हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला, आज काहीतरी दुपारचे 1-2 वाजले होते आणि माझं सगळं आवरून झालं होतं. म्हटलं चला आता असंच टाईमपास करत बसण्यापेक्षा दिवाळीचं ना थोडं करंजीचं सारण राहिलं होतं आणि त्याचंच म्हटलं आज करंज्या करून घेऊ. म्हणजे जास्त काय होणार नाहीत, एक 20-25 करंज्या होतील इतपत सारण आहे. तर म्हटलं चला आता असंही ते खूपच दिवस झाले होते, दिवाळी होऊन आता एक महिना झाला होता. म्हटलं खराब होऊन जाण्यापेक्षा करू. आणि मुलांनाही सतत काहीतरी शाळेतून आले की खाऊ लागतो, मग हे दे ते दे करत बसतात. म्हटलं चला करंजी करून ठेवले तर निदान पुढचे 8 दिवस तरी ते खातील. रोज एक आल्यावर 8 दिवस तरी पुरणार नाहीत, पण निदान 2-3 दिवस तरी खातील. म्हणून म्हटलं चला आज करंजी करूनच घेऊ. आता मी तर अर्धा किलो मैदा आणला होता, पण त्यातलं मी पावशेरच पीठ वापरणार आहे. आणि पावशेर मी म्हटलं थोडंफार आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवू असा विचार चालला होता. म्हटलं अगोदर आपण ह्याचं तरी करंजीचं तरी पीठ भिजवून घेऊ. आणि करंजीचं पीठ भिजवताना ना मी असं त्यात थोडंसं 1-2 चमचे तेल कडवून टाकलेलं आहे. I think तूप टाकलं होतं, त्या आपण तेलही टाकू शकतो आणि तूपही टाकू शकतो. आणि असं केल्याने काय होतं माहिती आहे का, करंजी तळताना एकदम त्याला छान असे बबल्स येतात आणि करंजी एकदम मऊसूत होते. आणि असं एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मला नक्की सांगा. काहींना कडक करंजी आवडते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं तरी चालेल, पण अशी एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा. मी दाखवतेच पुढे तुम्हाला कशी करंजी होते ते. आता दिवाळी होऊन जवळजवळ 1-1.5 महिना होत आला आणि दिवाळीचं सारण म्हणजे मी बरंच करून ठेवलं होतं, म्हणजे गावी पण करंजी द्यायला येते म्हणून, आणि मला करायला खूप वेळ होऊन गेला होता, म्हणून मी थोडंसं सारण ठेवून दिलं होतं आणि म्हटलं जाऊ दे नंतर करता येईल. आणि मग त्याच सारणाचा आता मी इथं करंज्या बनवत आहे. आणि मुलंही शाळेतून आले की संध्याकाळच्या टायमाला म्हणतात मला काहीतरी खाऊ दे, आणि भाजीपोळी त्यांना खायचीच नसते बरं का, असंच काहीतरी वरचं स्नॅक त्यांना खायला आवडतात. म्हटलं चला आता आहेत तर आपण करूनच घेऊ आणि जास्तही दिवस ठेवण्यात काय अर्थ नाही आणि खराब होण्याची पण शक्यता असते, म्हणून म्हटलं आज त्याचा पूर्ण वापर करून करंज्या करूनच घेऊ. आणि दिवाळीतही कसं होतं माहिती आहे का, खूप पदार्थ बनवल्यामुळे ना म्हणजे खायला सुद्धा मन होत नाही ना, आपलं ते सारखं तळून तळून ना असं खायची इच्छाच होत नाही. आणि नंतर थोडंसं जरी असलं ना मग खायला पण छान वाटतं. आणि दिवाळीत कसं सगळ्याच गोष्टी खाल्ल्या जातात असं नाही. आणि मी दिवाळी ना केली होती, पण काय होतं माहिती का, आम्ही दिवाळी झाली की दुसऱ्या दिवशी लगेच गावी जातो ना, त्यामुळं मग काय खाल्लं पण जात नाही आणि पहिले 8-7 दिवस तर करण्यातच वेळ जातो आणि निवांत बसून असं खायलासुद्धा भेटत नाही म्हटलं, म्हणून थोडं सारण ठेवलं होतं मी बाकी आणि म्हटलं चला नंतर करता येईल. आणि सारण असलं ना थोडंसं पीठ मळून करायला म्हणजे किती वेळ लागतो ना, पटकन होऊन जातं. पीठ भिजवलं थोडं 5-10 मिनटं ठेवलं आणि लाटून एका बाजूला तळून घ्यायचे, एवढंच वेळ लागतो. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये कसं असतं, हेही करा तेही करा आणि कधी कधी खूपच वेळ होऊन जातो आणि इतर गोष्टीही किती असतात, त्यामुळं एवढं म्हणजे 2-2 3-3 किलोचं करणं तर काही शक्य होत नाही. आणि शक्यतो मी दिवाळी पण 1-1 किलोचंच करते बरं का, जास्त पण करते असं नाही. मी फक्त मम्मी त्यांच्याकडे आणि इकडे सासूबाईंकडे एवढीच दिवाळी घेऊन जाते, बाकी जास्त कुठे मी देतही नाही आणि जायचाही प्रश्न येत नाही. आता घरी तर म्हणजे सासूबाईंकडं पण दिवाळी करतात, म्हणजे माझ्या दोन छोट्या जावा आहेत त्या करतात आणि इकडे मम्मीही करते, ती तर खूप बनवून ठेवते बरं का, कारण तिला म्हणजे ती सगळ्यांनाच देत बसते, कारण माझे काका चुलते वगैरे किंवा मामा वगैरे आणि आम्ही सगळ्या बहिणी एवढ्यांना ती देते आणि त्यामुळे ती जास्तच क्वांटिटीमध्ये करते आणि आम्ही गेलो की ती आम्हालाही खूप देते, त्यामुळे मी पण काही जास्त दिवाळी करण्याच्या ह्याच्यात पडत नाही आणि थोडं थोडं करते आणि त्यांना टेस्टपुरतं नेते. अशा पद्धतीने माझी दिवाळी असते आणि 1-2 पदार्थ एका दिवसात होतील अशा पद्धतीने मी पटकन दिवाळी करून घेते. आणि ह्याचं करंजीचं तर पीठ भिजवून झालं होतं. आता म्हटलं आहेच ते, आता हे पण पडून राहण्यापेक्षा म्हटलं आपण खाऱ्या शंकरपाळ्या पण करून घेऊ लगेच. आणि तेच इथं खाऱ्या शंकरपाळ्यांचं पीठ भिजवायचं चाललं होतं माझं. आणि त्यातही मी तूप 1-2 चमचे तूप कडवून घातले बरं का, आणि त्यामुळं पण ते एकदम क्रिस्पी असं हो म्हणजे क्रिस्पी होतात आणि त्याला छान असे बबल्स येतात, त्यामुळे ना छान वाटतात. आणि मी असं करते शंकरपाळ्यांमध्ये आणि करंजीमध्ये तर असं तूप किंवा तेल कडवून घालतेच बरं का. आणि मस्तपैकी त्यात मी ओवा पण क्रंची करून टाकलेला आहे. आता इथे तर मी पीठ भिजवून झालेलं आहे आणि ते शंकरपाळीचं पीठ सेट होईपर्यंत इकडे पटकन मी आता करंज्या करून घेणार आहे. आणि चला आता मस्तपैकी करंज्या करते.
करंजी करायला खरं म्हणजे काही जण म्हणतात खूप हेक्टिक काम असतं, पण करंजी करण्यापेक्षा मला असं वाटतं करंजीचं सारण करायचं म्हणजे खूप हेक्टिक काम असतं. म्हणजे त्याला पूर्णच सगळं रवा भाजा किंवा खोबरं किसून घ्या, ते भाजून काढा, ड्रायफ्रूट बारीक करा, ते तळून घ्या. हे खूप म्हणजे रवा भाजायला तरी खूप वेळ लागतो बरं का, आणि तेच मला जास्त हेक्टिक काम वाटतं. पण करंजी करायची म्हणजे मला एकदम इझी, म्हणजे मी असं पटकन करंजी करू शकते असं मला वाटतं. आणि काहीजण म्हणतात करंजीला खूप माणसं लागतात आणि खूप वेळ लागतो. वेळ तर लागतोच, कारण भरायचं पूर्ण करायचे, पण मला म्हणजे असं वाटत नाही की वेळ जास्त करंजी बनवायला लागतो. करंजीची प्रिपरेशन करायलाच खूप वेळ लागतो असं मला वाटतं. आणि करंजी एकदा सगळं सामान रेडी असलं की करंजी करायला काहीच वेळ लागत नाही बरं का, असं माझं तरी मत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा. आता इथे तर मग करंज्या माझ्या पहिली तर करंजी झालेली आहे आणि अशा पद्धतीने मी सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकताय कशा एकसारख्या करंज्या झालेल्या आहेत. आणि ते मी पटकन अशा तळून घेणार आहे. म्हणजे इथं आता तेल तर गरम करायला ठेवून देते आणि इकडे पटकन लगेच मी आपलं शंकरपाळ्या करून घेते असा माझा विचार चालला होता. म्हणून म्हटलं तेल तापेपर्यंत आपण शंकरपाळ्या पटपट लाटून आणि लगेच करून घेऊ. म्हणजे मी काय बारीक करणार नव्हत्या, अशा थोड्याशा फिंगर टाईप करणार होत्या, म्हणून फिंगरच्या आकाराच्या कट करणार होत्या, म्हणून म्हटलं लगेच होऊन जातील. आणि चला करा कंटिन्यू मग. आणि ह्या खाऱ्या शंकरपाळ्या मी पहिल्यांदाच बनवत होती. म्हणजे अगोदर मम्मी बनवायची, पण लग्नानंतर तर मी ॲटलिस्ट पहिल्यांदाच बनवते. आणि गोड शंकरपाळ्या कायम असायच्या बरं का. आणि अगोदर आम्ही गुड्डू आणि आम्ही तिघंच होतो ना, तर गुड्डूला शंकरपाळ्या खूप आवडतात ना. म्हणजे गुड्डूला तसे स्नॅक पदार्थ सगळेच आवडतात. घरात बनवलेलं तिला सगळंच आवडतं. करंजी आवडते, चकली आवडते. म्हणजे जवळपास ते असे फक्त फुडी जास्त आहे बरं का, आणि ते पण जास्त तिला असं स्नॅक टाईपच खाऊ आवडतो. आणि मी अगोदर सारखे बनवायचे आणि त्यांनाही आवडायचे, आणि मग त्यामुळे आमचं शंकरपाळ्या आयटम हा कायम असायचा. पण मी शक्यतो गोड शंकरपाळ्या बनवायची. आणि ह्यावेळेस म्हटलं चला आपण थोडं ओवा टाकूनच आणि मीठ टाकून असे छानपैकी खाऱ्या शंकरपाळ्या बनवू. आणि म्हणून मी आज पहिल्यांदा बनवत होते. आणि त्या तरी बनवून झाल्या होत्या, म्हणजे कापून ठेवल्या होत्या. आणि म्हटलं तेल तापले, आता करंज्या पटकन तळून घेऊ. आणि गरम गरम करंजी असली म्हणजे ही मॅडम तर हजर असणार म्हणजे असणार. आणि तिला गरम असं म्हणजे जवळजवळ 2-3 ती एका टायमाला खाऊन जाऊ शकते. म्हणजे ती एवढंच म्हणजे तिला असं खाणं आवडतं. म्हणजे भाजीपोळी एखाद वेळेस तिला खायचा खूप कंटाळा येईल, पण अशा गोष्टी ती मात्र अजिबात सोडत नाही. आणि ती तळलेला वास आला आणि लगेच इथं हजर झालीच होती. म्हटलं आता तू पण घे आणि वेदलाही दे. आणि अशा पद्धतीने मी करंज्या तळलेल्या आहेत. आणि बघा ना करंज्याला किती छान बबल्स आलेले आहेत ना. आणि मला अशा आवडतात करंज्या बरं का. आणि तुम्हाला कशा आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या करंज्या कशा झाल्या तेही कमेंट करून सांगा. आणि काही चुकत असेल तर तेही कमेंट करून सांगा. आणि चला करा कंटिन्यू. आणि आता मी खारे शंकरपाळ्या पण लगेच तळून घेत आहे आणि त्याही तुम्हाला दाखवते कशा झालेल्या आहेत. आणि ह्या शंकरपाळ्या तळायला थोडा वेळ लागतो बरं का, कारण ना त्या लगेच काढल्या का नाही नरम होतात. आणि माझा अगोदर स्टार्टिंगला मी लगेच काढल्या होत्या थोड्याशा अशा लालसर झाल्यावर, आणि त्या थोड्या थोड्या वेळाने लगेच नरम झाल्या. मग नंतर म्हटलं थोडा वेळ जास्त वेळ आपण त्याला बारीक आचेवर तळूया, मग त्या मस्त क्रिस्पी होतील. आणि नंतर तसं केल्यामुळे त्या खरंच छान क्रिस्पी अशा छान झाल्या होत्या. आणि बघू शकताय तुम्ही इथं कसे दिसत आहेत शंकरपाळ्या, आणि त्याला पण छान बबल्स आलेत. आणि हे वृंदाची पेंटिंग म्हणजे गुड्डूची बरं का. आणि हा माझ्या गार्डनचा थोडासा काहीसा व्ह्यू दाखवते तुम्हाला, किती छान फुलं उमललेत ना. आणि चला मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.